श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम पंधरा दुखवता सर्वांशी प्रेमाने वागावे चार पैसे टाकावेत असे वाटत असेल त्याने पहिली कोणती गोष्ट करायची ती ही की कोणाचीही कर्ज होऊ देऊ नये हे साधले कि मग खर्च थोडा कमी करण्याचा प्रयत्न करा म्हणजे सहजच शिल्लक पडू लागते तोच नियम प्रेमाला लागू होतो प्रेम वाढावे असे वाटत असेल तर प्रथम माती देणे जरूर आहे नंतर प्रेम कसे वाढेल त्याच्या कोणाची नाही अशी दक्षता घेणे जरूर आहे एखाद्याला काठी मारली किंवा अन्य तऱ्हेने देहात दुखापत केली तर ती थोड्या फार वेळाने भरून निघेल आणि त्याच्या हातापाया पडून माफी मागितली तर तो मनुष्य क्षमाही करेल पण मन दुखवणे इतकी वाईट गोष्ट दुसरी नाही मन दुखवणे म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराला दुखवण्यासारखी आहे कारण भगवंताने ज्या आपल्या विभूती सांगितलेल्या आहेत त्यात मी मन आहे असे सांगितले आहे सत्याचे व्रत चांगले आहे हे खरे पण सरासर विचार प्रत्येक ठिकाणी अवश्य लागतो एखादा मनुष्य जर असे म्हणाला की मी एक सत्य तेवढे जाणतो आणि सत्य बोलताना आई बाप माणसे देव गुरु वगैरे कुणालाच ओळखत नाही तर त्याला काय म्हणावे एक सत्य पाळण्याच्या जर असल्या विभूतींचे करण्याचे दहा गुन्हे होत असतील तर त्या सत्याला चांगले तरी कसे म्हणावे चोरी करण्याकरता आलेल्या चोराला त्याला चोरी करू दिली नाही तर त्याचे मन दुखावेल म्हणून चोरी करू देणे हे सारांश प्रत्येक सारा सार विचार, विचाराची गरज आहे समजा एका बापाला चार मुलगी आहेत त्या एकाला गोड आवडते दुसऱ्याला आंबट आवडते तिसऱ्याला तिखट आवडते आणि चौथ्याला तेलकट आवडते आता प्रत्येकाच्या या वैचित्र्यामुळे जर ते भांडू लागले तर भांडण कधीच मिटणार नाही म्हणून भांडण मिटवायचे असेल तर चौघांनाही एकमेकांच्या रुचीकडे दुर्लक्ष केले पाहिजे हे पहिले काम आणि पुढे प्रेम वाढवण्याकरता ज्या एका बापाची आपण चार मुले आहोत त्याच्याकडे दृष्टी ठेवणे हे दुसरे काम म्हणजे साहजिकच पहिल्या गोष्टीचा विसर पडून आपण सर्व बंधू आहोत ही एकच जाणीव डोळ्यासमोर राखून प्रेमाचे पोषण होईल कशी परिस्थितीत एकमेकांशी सलोख्याने आणि प्रेमाने राहणे या सरासर विचाराचे पालन प्रत्येक भावाने केले तर कोणाचेही मन न दुखवता कुटुंबात समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण होईल जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवाक्य साधकाच्या घरात इतके प्रेम असावे की ते सोडून जाणाऱ्याला पुन्हा त्या वातावरणात आपण केव्हा येऊन पडतो असे झाले पाहिजे